अभी तक तो अलायंस करने के हित में ही कांग्रेस है. कांग्रेस के प्रेसिडेंट हमारे हर्षवर्धन सपकाळ साहब ने वो भी बताया, हम दोनों पार्टी के साथ जाके बात करेंगे, राष्ट्रवादी के साथ भी और शिवसेना उबाठा गट के साथ भी जाके बात करेंगे और यदि उन्होंने हाँ बोले तो हम अलायंस में लड़ने को तैयार हैं. नाही, जर आमच्यात काही अ,
कांग्रेस की ऐसी क्या मजबूरी थी सर? क्या उन्होंने हमेशा बोलते थे एक हाथ में कमल है, एक हाथ में भाजपा है, फिर भी उनको टिकट दिया गया?
नहीं, कांग्रेस की मजबूरी नहीं रहती. क्या है, जब अपना एक आधा नुमाइंदा चुनकर देना है और वो वो चुन के देने के लिए उसकी सर्वे में उसका नाम आता है, क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए, यदि वो बात हो जाती तो आसान जाता, इसलिए वो सिटिंग एमएलए थे करके उनको टिकट देना चाहिए था, बाकी कुछ नहीं था ऐसा.
नहीं, हम लोग हर बार ये कहा ना, एक हाथ में फूल है, एक हाथ में भाजपा है, फिर भी उनको तीन साल के बाद विधानसभा में तीसरे नंबर पर टिकट दिया गया, बता रहे.
अपने घर में आप वो तुमने इस सवाल का जवाब दे दिए, उनको तीसरे नंबर में क्यों डाले और वो बोलते थे कि हाथ में कमल है.
तो ये गलती है क्या भूल है?
नहीं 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 नहीं, कांग्रेस की गलती नहीं है. अपने परिवार में एक आधा आदमी कुछ छोटी मोटी गलती कर लेता है तो उसको समझा के आगे चल के काम करना ये संगठन का काम है, इसलिए संगठन आगे जाके काम करता है. जास्त माहिती अर्जुनराव खोतकरांना त्यांची जास्त आहे आणि स्वाभाविक ते त्याचं तुम्हाला त्यांनी सांगितलं, पण मी निश्चितपणाने असा काही प्रकार चौकशीचा किंवा काय आहे का तो मी पूर्ण अभ्यासेल आणि आपल्याला जरूर त्याचं उत्तर देईल. त्याच्यावर मी न बोललेलं बरं.
पत्रकार अब्दुल हफीज साहब का वापस कांग्रेस ज्वाइन कर दी.
उन्होंने हाईकमांड से मिलकर आए और उनकी बहुत दिन पुरानी पहले से ही बात चल रही थी कि भाई हमने जो कुछ विधानसभा के अंदर हुआ सो हुआ, लेकिन मैं पार्टी में आने को तैयार हूं.
त्यांच्यामुळे काँग्रेसचं सीट पडलं ना.
नाही, कसं असतं त्या त्या वेळेला काँग्रेसचं सीट पडलं, काँग्रेसचं सीट निवडून आलं, ज्यांनी ज्याच्यासाठी आपण तिकीट वाटप केली तेच आता पक्ष सोडून गेले. आता तर आता तर कसं असतं शेवटी बघा, ते गेले म्हणून अनेक लोक काँग्रेसमध्ये येणार आहे पुन्हा, मग त्यांना का घेतलं यांना का घेतलं असं म्हणता येत नाही.
हफीज अगर जीत नहीं पकड़ते थे तो आज कैलाश गोरंट्याल आपके बीच में.
हाँ, मैं का नहीं बोलूं उसको वो नाकार नाही कसं म्हणून.
तो हफीज साहब क्या कैलाश जी को गिराने के लिए बाहर निकले थे?
नहीं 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 नहीं, वो देखो सियासत है, उनको लगा मैं जीत कर आऊंगा, इसलिए उन्होंने फार्म भरे और चुनाव में खड़े रहे. उसके बाद कैलाश सेठ को कुछ वोट कम पड़े और हमारी सीट गिर गई, ये अलग बात है. अब हाफिज सेठ आज बोल रहे हैं मैं कांग्रेस के साथ आने को तैयार हूं, ये अलग बात है.
तो हाफिज साहब के साथ जो मुस्लिम वोटिंग बाहर गई थी वो उनको वापस ला सकेंगे कांग्रेस में?
क्यों नहीं आएंगे? कांग्रेस वाले हमारे जो सेक्युलर विचार के लोग हैं वो आज भी कांग्रेस के साथ हैं.
आम- आमदाराविषयी काही कार्यकर्ते नाराज होते का? माजी आमदार जे कैलास गोरंट्याल सोडून गेले भाजप, त्यांच्याविषयी काही काँग्रेसमध्ये नाराजी होती का ज्याच्यामुळे ते सोडून गेले?
नाही, कैलास शेठ वर कोणाची नाराजी असती तर हे लोक काँग्रेस सोडून गेले असते. कैलास शेठच काँग्रेस सोडून गेले ना.
त्यांच्यासोबत कार्यकर कार्यकर्ते पण गेलेत ना बरेच.
हो ना, मग आता बघा त्या कार्यकर्त्याला वाटलं आम्हाला कैलास शेठ योग्य आहे, ज्यांना वाटलं असेल योग्य आहे तर ते योग्य आहे. बघा हे सत्तेकडे जाणं, तुम्हाला असं वाटतं का भाजपला गरज होती त्यांची घ्यायची? कोणाच्या गरजेपोटी कोण गेलं?
माझा तो प्रश्न नव्हता, त्यांच्याविषयी काही नाराजी होती का कार्यकर्त्यांमध्ये?
ते कार्यकर्त्याला विचारतो, मला विचारून काय फायदा? मोदी साहेबाबद्दल प्रेम निर्माण झालं आणि मी गेलो.
ते बोलता बोलता असे म्हणले की आमचं जुनंच प्रेम होतं, जुनच मैत्री होती, मग तुम्ही कसं पाहता?
मग त्याला राहुल गांधी म्हणले ना स्लीपर सेल आहे म्हणून.
मग तुम्ही त्यांच्याकडे कैलास शेठकडे स्लीपर सेल म्हणून पाहताय का?
कैलाश जी एक मिनट, कैलाश जी जैसे ज्येष्ठ नेता कांग्रेस छोड़ के गए, पूरी शहर की जवाबदारी, नगर परिषद की जवाबदारी उनके ऊपर.
हाँ,
अभी कांग्रेस ने वो जवाबदारी किसको दी?
मैं लेता हूं, क्यों नहीं लूंगा? पार्टी ने मुझे मेंबर ऑफ पार्लियामेंट बनाया और आप बोलेंगे कौन जिम्मेदारी लेगा, बोले तो, तो मेरी जिम्मेदारी बनती. ऐसा कैसा आप बोल सकते कि ये जिम्मेदारी कौन लेगा? हाँ, संगठनात्मक जिम्मेदारी शहर अध्यक्ष की है और जिला अध्यक्ष की भी है, लेकिन उसके साथ साथ मैं उनके साथ में हूं, इसलिए जिम्मेदारी तो लेना पड़ेगी.
कांग्रेस की तरफ से महापौर की दावेदारी संगीता ताई गोरंट्याल ने घोषित की थी, अभी आपकी तरफ से महापौर किसको घोषित किया जाए?
अभी देखिए, वो अभी दिल्ली दूर है, चुनाव जैसे जैसे नजदीक आते जाएंगे वैसे वैसे संगठन में काम बढ़ेगा. जैसा भी अपने को अच्छा लगा, अभी रिजर्वेशन होता, महिला का होता, एस सी होता, ओपन होता, ओबीसी रहता, उसमें क्या होगा उसके बाद तय करेंगे. ज्ञान नाही, पण इतकं माहिती आहे की आदरणीय शंकररावजी राख साहेब या ट्रस्टला प्रमुख होते. त्यांनी त्या ट्रस्ट म्हणजे गांधी पक्ष, गांधी भवन म्हणू आपण, किंबहुना काँग्रेस पक्षाचं कार्यालय, ती इमारत, त्याची ट्रस्ट, आणि नंतर आपल्या पक्षाचा आमदार म्हणून त्यांनी ते स्वतः राजीनामा दिला आणि कैलास शेठ गोरंट्याल यांच्याकडे ती सुपूर्द केलेले आहे. एवढी मला त्याच्यातली माहिती आहे. इतकं करूनही आम्ही एकदा त्यांच्या कानावर टाकू, ही ट्रस्ट काँग्रेसची आहे, ही जागा काँग्रेसची आहे, ही इमारत काँग्रेसची आहे, आपणही लवकरच राजीनामा द्यावा आणि काँग्रेसच्या माणसाकडे तो सोपवावा, असं एकदा सरळ मार्गाने कामाला लागू, एवढंच मला आपल्याला आजच्या निमित्ताने सांगायचं.
काळे साहेब, एक अ, गोरंट्याल यांचा एक आरोप आहे तुम्ही तिकीट दिलं आणि वाऱ्यावर सोडलं. निवडणुकीसाठी जे काही लागतं ते काही तुम्ही दिलं नाही.
मी याबद्दल इतकंच म्हणेल की काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेला पहिल्यांदा एखादा पैलवान मैदानात उतरवला, त्यांनी असं म्हणावं इथपर्यंत ठीक आहे. ज्यांनी तीस तीस वर्ष निवडणुका लढवल्या, असं तिकीट दिलं आणि वाऱ्यावर सोडलं म्हणता येईल येतं का? असं म्हणता येत नसतं. म्हणून त्यांनी आता जायचं म्हणून काँग्रेसवर काही आरोप करणं मला असं वाटतं हे न बोललेलं बरं.
बाकीच्या काही गोष्टी लागतात ना,
साहेब, आज
बाकीच्या काही गोष्टी लागतात का? तर काय लागत होतं त्यांनाच माहीत, मला तर काही लागल्या नाही आणि मी तर निवडून आणलं लोकांनी, तुम्हीच मला तुम्हीच मला निवडून आणलं, तेव्हा तर काही मला गोष्टी काही खा काही गोष्टी लागतात त्या मला नाही लागल्या.
ते दिलं नाही तुम्ही त्याच्यावर.
साहेब आज कोणी प्रवेश केला का?
त्यांचा त्यांचा त्यांचं असं म्हणणं आहे की एका रनिंग आमदाराला तिसऱ्या यादीमध्ये तिकीट देणं अपमान आहे असं.
रनिंग आमदार
एक लक्षात घ्या, त्यांचं तिकीट पक्क होतं ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पहिल्या यादीत आलं काय, दुसऱ्या यादीत आलं उशीर लागतो, परंतु त्यांचे तिकीट कोणी कापणार होतं का? काही विषयच नव्हता ना.
साहेब, त्यांच्या त्यांच्या प्रवेशासोबत काय अजून किती नगरसेवकांनी तुमच्या काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, त्यांच्यासोबत काय माहिती काँग्रेसचे किती लोक?
प्रवेश केला का आज? कोणी प्रवेश केला का पक्षात?
काँग्रेसचे बहुतांशी नगरसेवक जे राहिलेले होते त्यातले आजही काँग्रेसच्याच बाजूने आहे. तुम्हाला सविस्तर यादी ज्या वेळेला द्यायची असेल ती मी नक्की आपल्याला देईन.
आज कोणी प्रवेश केला का?
आज प्रवेश नाही केला. डटके काँग्रेस के साथ खडे है, आप चिंता मत करो. शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात नगरसेवक हे आपल्या बाजूने आपल्या पाठीशी खंबीरपणे राहिले. म्हणून आता इथून पुढे आम्ही जी मंडळी राहिली त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आणि जो काही जनता जनार्दनामध्ये आमचा मतदाराचा वर्ग आहे, टक्का आहे, तो सोबत घेऊन आम्ही पुढचं मार्गक्रमण करू, एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे. फार अगदी सिंदूर वरून त्यांनी सांगितलं की माझं सिंदूरमुळे मत झालं. आता सिंदूर काय आहे हे माझ्यापेक्षा जास्त पत्रकार मंडळीने आपल्या सभागृहामधले परराष्ट्रमंत्री, गृहमंत्री आणि रक्षामंत्री यांचे भाषणं तुम्ही ऐकले असेल. त्यांनी कॉलर टाईट करून सांगितलं मी इतिहासाचा विद्यार्थी आहे. ज्या वर्षी सरदार वल्लभभाई पटेलच नव्हते त्या वर्षी त्यांनी सांगितलं सिंधू करार झाला आणि सरदार वल्लभभाई पटेलने त्याला विरोध केला. अहो त्यांचं निधन पन्नासला झालं, एकोणीसशे पन्नासला, आणि सिंधू करार एकोणीसशे साठला झाला. आणि मी इतिहासाचा विद्यार्थी म्हणल्यानंतर आपल्या देशाचं काय होणार आहे तुम्ही बघा. म्हणून पत्रकार बांधव हे लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे. शोध पत्रकारिता हे आपलं काम आहे. आम्ही आमच्या स्वार्थासाठी कदाचित काही चुकीचं बोलत असेल तर त्याला सुद्धा नीट करायचं काम आपल्या लोकशाहीमध्ये हा पत्रकार किंवा लोकशाहीतल्या चौथ्या स्तंभाला आहे. म्हणून मला आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की सिंदूरमुळे उलट ट्रम्पने यांचा फियास्को केलाय. हे म्हणते मीच युद्ध थांबवलं. अरे का रे बाबा, आपण तर पाकिस्तानच्या विरोधात होतो, का थांबवलं? बरोबर आहे की नाही? ते थांबवलं नाही पाहिजे होतं ना मग. बरं थांबवलं, ते म्हणते मी थांबवलं, ट्रम्प म्हणतो मी थांबवलं.
सभागृहामध्ये त्यांनी सांगितलं आम्हीच थांबवलं, दुसऱ्या दिवशी पंचवीस टक्के टेरिफ लागला. लागला की नाही? काय प्रकार आहे हा? असं कधी होत होतं याच्यापूर्वी? डटके जाते ते ना. राहुल गांधी असतील, माफ करा, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, हे जायचे आणि परदेशावर सांगून यायचे आमची पॉलिसी अशी आहे, तुम्हाला करायची मदत तर करा, नाही तर करू नका. जेव्हा आपला चायनाशी युद्ध झालं, जेव्हा आपलं कमी पडली नाही, ही ताकद होती त्यांच्यामध्ये. आता ही ताकद अशी नाही राहिलेली, आता ही ताकद सगळे अदानी अंबानीने घेऊन टाकलेली. म्हणून मला त्याच्यावर आज जास्त न बोलता इथून पुढच्या काळात काँग्रेस पक्ष हा हायकमांड देतील त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुका आम्ही हाताळू, एवढंच सांगतो. धन्यवाद. जैसे जैसे नजदीक आते जाएंगे वैसे वैसे संगठन में काम बढ़ेगा. जैसा भी अपने को अच्छा लगा, अभी रिजर्वेशन होता, महिला का होता, एस सी होता, ओपन होता, ओबीसी रहता, उस प्रवेश नहीं किया. हाँ,
तुम्हाला काय वाटतं, त्यांनी काँग्रेस सोडण्याचं कारण काय?
आता त्यांच्या बोलण्यावर तर त्यांनीच कारण सांगितलं, मला सिंदूरमुळे मोदी साहेबाबद्दल प्रेम निर्माण झालं, मी गेलो.
ते बोलता बोलता असं म्हणले की आमचं जुनंच प्रेम होतं, जुनंच मैत्री होती.
पूरी शहर की जवाबदारी, नगर परिषद की जवाबदारी उनके ऊपर थी.
हाँ,
अभी कांग्रेस ने वो जवाबदारी किसको दी?
मैं लेता हूं, क्यों नहीं लूंगा? पूरी नहीं रहती. क्या है, जब अपना एखादा नुमाइंदा चुनकर देना है और वो वो चुन के देने के लिए उसकी सर्वे में उसका नाम आता है, क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए, यदि वो बात हो जाती तो आसान जाता. इसलिए वो सिटिंग एम एल ए थे करके उनको टिकट देना चाहिए था, बाकी कुछ नहीं था.
नहीं, उन्होंने हर बार यही कहा ना, एक हाथ में फूल है, एक हाथ में भाजपा है, फिर भी उनको तीन साल के बाद विधानसभा में तीसरे नंबर पर टिकट दिया गया, बता रहे हो।
अपने घर में आप वो तुमने सवाल का जवाब दे दिए, उनको तीसरे नंबर में क्यों डाले, और वो बोलते थे कि हाथ में कमल है.
तो ये गलती है क्या भूल है?
नहीं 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 नहीं, कांग्रेस की गलती नहीं है. अपने परिवार में एक आधा आदमी कुछ छोटी मोटी गलती कर लेता है तो उसको समझा के आगे चल के काम करना ये संगठन का काम है, इसलिए संगठन आगे जाके काम करता है.